नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आत्ता आहे कुर्ल्याला. आज आपण पाहणार आहोत कुर्ल्याचं fish aquarium market. तर स्टेशनपासून हे फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. तुम्ही बघू शकता समोरच aquariumचे खूप सारी दुकानं आपण आज पाहणार आहोत. या इथे मित्रांनो तुम्हाला जे वेगवेगळ्या प्रकारचे फिशेस आहेत हे तुम्हाला कमीत कमी भावामध्ये भेटतील. तुम्ही बघू शकता असे मस्त मस्त फिशेस तुम्ही घेऊ शकता आणि तेही होलसेल रेटमध्ये. इथे तुम्ही जे बाहेरून आलेल्या फिशेस असतात इम्पोर्ट केलेल्या त्याही तुम्ही इथे घेऊ शकता. aquariumसाठी लागणाऱ्या सगळ्या वस्तू तुम्ही घेऊ शकता. इथे बघू शकता तुम्ही aquariumमध्ये जे लागणारे सगळे आयटम आहेत ते इथे तुम्हाला भेटणार आहेत. इथे पक्षी बघू शकता तुम्ही ठेवलेले आहेत. इथे टँक्सही आहेत, जे असे बॉल्स असतात तेही आहेत. इथे तुम्ही सगळं काही घेऊ शकता. aquariumचं जे जे नेसेसरी तुम्हाला लागतं ते तुम्ही या marketला आरामात घेऊ शकता आणि तेही होलसेल रेटमध्ये. संपूर्ण Mumbaiमध्ये kurla fish aquarium market हे खूपच स्वस्त आणि मस्त असं आहे. बघू शकता तुम्ही असे फिशेस वगैरे तुम्हाला 50 रुपये जोडीपासून सुरुवात तुम्हाला इथे भेटू शकते वेगवेगळ्या फिशेसची. बारक लहान मासेपासून मोठ्यापर्यंत तुम्हाला अशी प्राईस भेटू शकते. 50, 100, 150, 200. तुम्ही ऑस्कर जर घेतलात तर तो कमीत कमी 100 ते 150 रुपयापासूनही चालू होतो. बघू शकता तुम्ही असे aquariumमध्ये जे लागतं सगळं फिशसाठी ते तुम्हाला इथे भेटून जातं. बघू शकता हे बॉल्स वगैरे असे ठेवलेले आहेत. हे छोटे बॉल्स आहेत, हे तुम्हाला 200 रुपये, 150 रुपये, 300 रुपये, 500 रुपये. फिश फूडही इथे अवेलेबल आहे मित्रांनो. किंवा टँकसाठी जे लागणाऱ्या वस्तू असतात त्याही तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये भेटून जातील. बघू शकता इथे तुम्ही सगळं फिश फूड वगैरे ठेवलेलं आहे, तेही होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. टँकमध्ये ज्या लागणाऱ्या वस्तू असतात त्याही तुम्हाला इथे पूर्ण होलसेल रेटमध्ये भेटून जातील. बघू शकता बॉल्स इथे ठेवलेले आहेत. 150 रुपयापासून 2000पर्यंत तुम्हाला आरामात तुम्हाला इथे भेटून जातं. टँकसाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्या इथे होलसेल रेटमध्ये भेटून जातात. खूप मोठी मोठी अशी दुकानं आहेत इथे. तुम्हाला इथे रेडीमेड टँक्स आणि तुम्हाला जर कस्टमाइज टँक जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तेही तुम्हाला इथे करून भेटतील. तर बघू शकता आपण या एका आता गल्लीमध्ये आलेलो आहे. तिथे तुम्हाला प्राणी भेटतील, कबूतर वगैरे, ससे, कॅट्स वगैरे, बर्ड्स वगैरे तुम्हाला भेटून जातील आणि ते पण रिजनेबल रेटमध्ये. बघू शकता कॅट्स आहे, खूप सारे बर्ड्स वगैरे पण आहेत इथे, तर तुम्ही तेही घेऊ शकता. बघू शकता अशा प्रकारे खूप मोठे मोठे शॉप्स आहेत इथे. संपूर्ण Mumbai मध्ये एकमेव असं कुर्ला एक fish aquarium market हे खूपच फेमस आहे. संपूर्ण Mumbai, नवी Mumbai, पनवेल, ठाणे वगैरे बघू शकता तुम्ही. इम्पोर्टेड तुम्हाला इथे फिशही भेटून जातील. हेही रिजनेबल रेटमध्ये 1000, 1200, 1500 अशा वेगवेगळ्या इम्पोर्टेड फिश तुम्हाला भेटून जातील. फिशेस इथे तुम्हाला मित्रांनो खूपच रिजनेबल प्राईजमध्ये भेटून जाणार आहेत. हे बघा ऑस्कर आहे. ऑस्कर तुम्हाला इथे 100 ते 150 रुपयापासून तुम्हाला जोडी जोडी भेटून जाईल तुम्हाला. बघू शकता असे इथे वेगवेगळे अशी दुकानं आहेत. हे market मित्रांनो स्टेशनच्या अगदी जवळच आहे, कुर्ला स्टेशन. जर तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगतो की स्टेशनला तुम्हाला ईस्ट साईडला, कुर्ल्याला ईस्ट साईडला यायचं आहे आणि वॉकिंग डिस्टन्सवरती हे market आहे. खूपच फेमस असं market आहे. तुम्ही कोणाला जरी विचारलं तरी कोणीही सांगू शकतं. आणि रोड टच असं market आहे, कुर्ला स्टेशनच्या अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरती. बघू शकता तुम्ही आज पब्लिक बघू शकता तुम्ही किती आलेली आहे. तुम्हाला जर फिश टँक बनवून घ्यायचा असेल, कस्टमाइज करायचा असेल, तोही तुम्हाला इथे करून भेटेल. इथे फिश टँकमध्ये ठेवण्याच्या ज्या वस्तू असतात सगळ्या वस्तू तुम्हाला इथे होलसेल रेटमध्ये भेटून जातील. बघू शकता तुम्ही कबूतर वगैरे आहेत इथे चांगले. गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला इथे गर्दी भेटेल आणि खूप लोक येतात इथे, बाहेरून बाहेरून लोक येतात इथे, कारण की Mumbai तलं एकमेव असं फेमस हे fish aquarium market आहे आणि ते पण होलसेल. तुम्हाला इथे बल्कमध्ये जर काय घ्यायचं असेल, फिश वगैरे घ्यायचे असतील तर हे बेस्ट market आहे आणि तुम्हाला खूपच परवडणारं असं market आहे. इथे जर तुम्ही बघाल तर इथे फिशची प्राईस मित्रांनो इथे 50 ते 100 रुपयापासून सुरुवात होते जोडी, ते पण विचार बघा मग तुम्ही. आज रविवार असल्या कारणामुळे खूप पब्लिक आज आलेली आहे आणि ते पण लांबून लांबून अशी पब्लिक आलेली आहे. नवी Mumbai, पनवेल, ठाणे वगैरे या साईडूनसुद्धा कित्येक लोक इथे आलेले आहेत आणि कस्टमाइज टँक इथून खूप जण घेऊन जातात मित्रांनो. जर आपल्याला हवा असा टँक तुम्हाला पाहिजे असेल, किती साईजचा तुम्हाला पाहिजे असेल, इथे तीही दुकाने आहेत जे तुम्हाला कस्टमाइज टँक बनवून देतात आणि तेही रिजनेबल प्राईजमध्ये. आणि ती प्राईज मित्रांनो तुम्हाला टँकची 500 रुपयापासून वाढत वाढत जाते त्या साईजनुसार. तुम्हाला कोणत्या साईजचा टँक घ्यायचा आहे, तर नॉर्मल जे टँक्स आहेत तुम्हाला ते 500 रुपयापासून चालू होतात, ते 1000, 2000 असे वाढत वाढत प्राईस जाते. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार ते वाढतच वाढत जाते प्राईस. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा बघा, हा आहे पूर्ण तो market. पूर्ण ह्या रोडला तो market आहे. market फक्त स्टेशनपासून 5 मिनटाच्या अंतरावर आहे. बघू शकता, ही सगळी दुकानं आहेत. या दुकानांनीच पूर्ण ते हे जे शॉप्स आहेत तुम्हाला हे भेटून जातील.